कुणाल कामरा हे एक नाव ज्याला स्टँडअप कॉमेडीच्या वर्तुळात ओळख असली तरी सामान्य लोकांमध्ये त्याची फारशी चर्चा नव्हती. मात्र अलीकडेच त्याने एकनाथ शिंदे यांच्यावर गद्दार म्हणून गाणं बनवलं आणि अचानक चर्चेत आला. हा प्रसिद्धीचा नेहमीचा फॉर्म्युला असल्याचं बोललं जातं. कुणाल कामरा हा मूळतः स्टँडअप कॉमेडियन. तो याआधीही अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत राहिला आहे. उद्योगपती अंबानी यांच्यावर त्यांनी थट्टा केली, पण अंबानींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र जेव्हा त्याने महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यावर गाणं केलं तेव्हा परिस्थिती चिघळली. कामराच्या या गाण्यावर नाराजी व्यक्त करत काही शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी थेट त्याच्या कार्यक्रमाचा सेट तोडफोड केला. मात्र यातून कुणाचं नुकसान झालं, एकनाथ शिंदे यांचं की कुणाल कामरांचं? खरं तर या तोडफोडीमुळे कामराला राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळाली. राजकीय प्रश्न बाजूला, पण खऱ्या प्रश्नाकडे कोण पाहणार हा प्रश्न आहे. या संपूर्ण गोंधळात महाराष्ट्रातील खऱ्या समस्यांकडे कोण पाहणार? पाणी टंचाई, वाढती महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, अपूर्ण विकास कामे या विषयांवर कुणीही बोलत नाही. त्याऐवजी कुणी एकनाथ शिंदेना गद्दार म्हणतोय तर कुणी कुणाल कामरावर टीका करतोय आणि कुणी त्याच्या शोची तोडफोड करत सुटलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या दंगेखोरांवर बुलडोझर चालवण्याची भाषा केली होती, पण आता या घटनेत गुंतलेल्या लोकांवरही तोच न्याय लागू होईल का, की या घटनेलाही राजकीय रंग दिला जाईल, हे पाहणे गरजेचे आहे. व्यक्ती स्वातंत्र्य की जबाबदारी यातून नेमकं काय अधिक महत्त्वाचे आहे हे या प्रकरणातून स्पष्ट होईल. कुणाल कामरासारख्या कलाकारांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्या स्वातंत्र्याचा जबाबदारीने उपयोग करायला हवा. अशीच जबाबदारी एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांचीही आहे. टीका सहन न होणं आणि थेट हिंसात्मक कृतीला उत्तेजन देणं हेही लोकशाहीसाठी धोकादायकच आहे. या संपूर्ण प्रकरणात कुणी काय मिळवलं? कुणाल कामरा याला प्रसिद्धी मिळाली, राजकीय नेत्यांना चर्चेचा विषय मिळाला, कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या, पण सामान्य जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्षच झालं. राजकारण, विनोद आणि प्रसिद्धीचा खेळ सुरूच राहील, पण महाराष्ट्राला पुढे न्यायचं असेल तर अशा दिखाऊ मुद्द्यावर नाही, तर लोकांच्या खऱ्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करायला हवं.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया.